एकनाथ नसता तर हे शक्य होते का?
एक त्यांच्याकडे असणारी दूरदृष्टी, त्यांनी झोपडपट्टीमध्ये राहून पाहिलेले प्रश्न, लोकांच्या समस्या याची जाण असणारा मुख्यमंत्री मिळाला आणि म्हणून लोकांच्या अपेक्षा होत्या की या चांदिवलीमध्ये एखादं चांगलं हॉस्पिटल झालं पाहिजे. चांदिवली विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्लम आहे, झोपडपट्टी विभाग आहे आणि गेले अनेक वर्ष या झोपडपट्टीमध्ये राजकीय माध्यमातून समाजसेवा करत असताना, लोकांची सेवा करत असताना लोकांना भेडसावणारा प्रश्न होता की या झोपडपट्टीमधील लोकांना आरोग्यविषयी जे सुविधा लागत होत्या त्या सुविधा नव्हत्या आणि म्हणून कुठले तरी खाजगी हॉस्पिटलमध्ये या महागड्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेणं असं अवघड पडत होतं आणि म्हणून लोकांच्या अपेक्षा होत्या की या चांदिवलीमध्ये एखादं चांगलं हॉस्पिटल झालं पाहिजे, अरे प- होत नव्हतं आणि म्हणून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे या प्रश्नासाठी पाठपुरावा केला असता त्यांनी एक त्यांच्याकडे असणारी दूरदृष्टी, त्यांनी झोपडपट्टीमध्ये राहून पाहिलेले प्रश्न, लोकांच्या समस्या.